सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? I hope सगळे मस्तच असणार. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. खरंच लेडीजचं जीवन एवढं म्हणजे अवघड असतं ना की आपलं स्वतः म्हणजे असं सध्या झालं कंडिशन की माझंच मला काही कळत नाही आहे. आणि नावं ठेवायला पूर्ण जग असतं, पण आपण काही सहन करतो किंवा आपण कोणत्या परिस्थितीतून जातो हे फक्त आपल्यालाच माहिती असतं. खरंच सो जाऊ दे, म्हणजे अश्रू आवरले नाही आहेत मला. मी व्हिडिओ काढते, मी यूट्यूबला बनवते, फेसबुकला बनवते, इन्स्टाला बनवते. काही काही म्हणजे आपलेच जळणारे असतात ना आपल्यावरती, मागं पुढे नावं ठेवायला. जेव्हा आपल्याला गरज असते त्यांची तेव्हा आपल्याला कुणी बघायला येत नाही, ज्या घरात काही आहे का नाही आहे, किंवा ही काय करत असेल, हिला काय अडचण असेल का, की आपण हेल्प करावी, असं कोणी म्हणत नाही आहे. पण आपण काही जर पुढे दोन पावलं उचलले, आपण पुढे जायचा काही प्रयत्न केला तर आपलेच आपल्याला खेचून घेतात मागं. हे खरंच आहे आणि तेच आज माझ्या बाबतीत होतं आहे. खरंच म्हणजे मी एवढं स्ट्रगल करते आहे वर्षातल्या, म्हणजे दहाव्या वर्ष, म्हणजे जसे जन्म तसे तर स्ट्रगल चालूच आहे. पण जेव्हापासून कळायला लागले तेव्हापासून पण संघर्ष चालूच आहे. कधी संपेल हे काही माहीत नाही. लाईफमध्ये खूप अवघड असतं एक लेडीजचं. हो ना, त्या लेडीजलाच माहिती असतं की ती कोणत्या परिस्थितीतून आज जातीये. सो असू द्या, कोणी जळायचं ते जळू दे, कारण आपण आपला प्रामाणिकपणा कधी सोडायचा नाही आणि आपण जसं आहोत तसंच राहायचं. थोडे दिवस भुंकत असतात हे तर माहितीच आहे, पण असे आपल्या जवळच्या लोकांनी जर आपल्याला काही बोलले ना तर ते सहन होत नाही की पण एवढं म्हणजे त्यांना आपलं काय म्हणतात ना, पण एवढं त्यांना आदर देतो पोस. आणि जेव्हा त्यांना माहिती होतं ना आपण खरंच मला खरंच काय बोलावं सुचत नाही आहे, पण जेव्हा त्यांना माहिती होतं की आपल्याला सोडून ह्या हिचं काहीच नाही आहे, तेव्हा ते माणसाच आपल्याला वागव वागवणूक देतात की कधी कधी असं वाटतं की त्या माणसांच्या लाईफमधून निघून गेलं चांगलं राहतं, बरं राहतं. पण असं कधी कधी वाटतं की तो चुकीचं झाला म्हणून आपण चुकीचं नको व्हायला. खूप अवघड असतं. आज खरंच खूप टेन्शन आलं आहे मला की वडील असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आपण काय जे आपल्या लाईफमध्ये घडतं किंवा आपण एका वडिलांना तरी सांगू शकतो किंवा भावाला तरी सांगू शकतो की असं असं होतंय, तुझी मला मदत पाहिजे. पण असं कोणीच नसतं. भाऊ सोडला आणि वडील सोडले तर. तसं मला वडील पण नाही आहेत आणि भाऊही नाही आहे, फक्त एक बहीण आहे आणि माझी मम्मी. म्हणजे खूप छोटी फॅमिली आहे. पण सो काय घडतंय लाईफमध्ये माझंच मला कळत नाही. कधी कधी मीच खूप विचारात पडते की हे काय होतंय. माझी मुलगी प्रश्न विचारत असते, मी नाराज असले की तुला काय होतं मम्मा अचानकच. मी म्हणलं तू मोठी झाल्याच्या नंतर तुला मी नक्की सगळं काही सांगेल कसं असतं एक संघर्ष. ती पण खूप समजून सांगते, नको टेन्शन घेऊ, मी मोठी झाल्याच्या नंतर मी पण जॉब करन, तुला हेल्प कराल. खूप अशी म्हणजे खूप छान बोलते तेव्हा खूप भारी वाटतं. आणि बस एवढंच, म्हणजे माझ्या ब्लॉगला नक्की सपोर्ट करा, माझ्या आय डीला, यूट्यूब फॅमिली आणि फेसबुक फॅमिली. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.